अवैध रेती उपशावर अर्थपूर्ण कारवाई, ट्रॅक्टर जप्त, जेसीबीला अभय. राजुरा तालुक्यातील मूर्ती हद्दीत पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महसूल विभागानं अवैध रेती उपशावर कारवाई केली खरी, पण ती आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कढोली बुद्रुक येथील ग्राम महसूल अधिकारी व विरूर स्टेशनच्या मंडळ अधिकाऱ्यांनी घटनास्थळावरून केवळ ट्रॅक्टर जप्त केला, मात्र उत्खननासाठी वापरले जाणारे मुख्य जेसीबी मशीन सोडून दिल्यानं प्रशासनाच्या हेतूवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. महाराष्ट्र महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट आणि गौण खनिज नियम दोन हजार तेरा नुसार अवैध उपशात वापरली जाणारी सर्व यंत्रसामग्री जप्त करून एफ आय आर व जबर दंड ठोठावणं बंधनकारक आहे. मात्र जेसीबी घटनास्थळी असूनही ती जप्त न करणे आणि अद्याप कोणताही गुन्हा दाखल न झाल्यानं प्रशासन तस्करांना पाठीशी घालत असल्याचा आरोप होत आहे. महसूल विभागाच्या या संशयास्पद भूमिकेमुळे नागरिकांमध्ये संताप असून जिल्हाधिकारी व महसूल मंत्र्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये. Times of Maharashtra news चॅनलसाठी अमोल राऊत, राजुरा विधानसभा प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.